राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज सकाळी एक बातमी वाचली होती मी की महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आचार संहिता लागू शकते. तुम्ही आजपर्यंत आचार संहिता ही बऱ्याच वेळा ऐकला शब्द असेल किंवा राजकीय नेते कुणाला घाबरत असतील किंवा कुठल्या गोष्टीला घाबरत असतील तर ती म्हणजे आचार संहिता आहे. आणि आचारसंहितामध्ये राजकीय नेते खूप घाबरून असतात, उमेदवार पण असतील आणि इतर नेते घाबरून असतात किंवा आचार संहिता लागले काय बोलू नका, आचार संहिता लागले काय म्हणू नका, आचार संहिता लागले. तर नक्की ही आचार संहिता म्हणजे काय आणि आचार संहिता कशासाठी लागते आणि का लागते ह्या सगळ्या गोष्टींवरती छोटासा व्हिडिओ असेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईबर ठोकून द्या यार. आपल्या भावाचा चॅनल आहे आणि आपल्या समाजासाठी नेहमी उभा राहणारा चॅनल आहे, सबस्क्राईब तेवढं करून टाका आणि तुमचं मत जे काय असेल ते प्रतिक्रिया कमेंटमध्ये करा. मी तुमच्या प्रत्येक कमेंट वाचतो आणि तुम्हाला रिप्लाय देतो. तर मित्रांनो, सुप्रीम कोर्ट आणि इलेक्शन कमिशन, त्यातल्या त्यात इलेक्शन कमिशनच्या हातामध्ये आहे आचार संहिता कधी लावायची किंवा काय लावायची. एक थोडक्यात सांगतो, आचार संहिता म्हणजे एक नियमावली आपण म्हणू शकतो की निवडणुकीची तारीख घोषित झाल्यानंतर किंवा निवडणूक तारीख घोषित व्हायच्या आधी 21 दिवस मिनिमम आणि त्याच्यानंतर किंवा निवडणूक घोषित झाल्यानंतर पण आचार संहिता लागू शकते. ते वेळेनुसार आणि परिस्थितीनुसार ते डिपेंड करतं, पण कमीत कमी निवडणुकीच्या आधी 21 दिवस तर आचार संहिता ही लागते, एवढं लक्षात ठेवा. आणि त्याच्या अगोदर पण लागू शकते. तर आचार संहिता म्हणजे काय, जास्त काय तुम्ही डिफिकल्ट नाही आहे, फक्त निवडणुकांमध्ये एक नियमावली तयार केली जाते की निवडणुकीमध्ये राजकारणी लोकांनी काय बोललं पाहिजे, कोणाशी बोललं पाहिजे, कसं बोललं पाहिजे आणि नक्की त्यांनी काय काय गोष्टी करायच्या, काय काय गोष्टी नाही करायच्या, ह्या सगळ्या गोष्टीला एक टेक्निकल भाषेमध्ये आचार संहिता ही गोष्ट बोलली जाते. पण ह्या आचारसंहितामध्ये राजकारणी लोक मग आता एवढे का घाबरतात, तर लक्षात घ्या, आचार संहिता म्हणजे एक नियम आहे आणि तो नियमाचं उल्लंघन केलं तर तुम्ही बघा की बोलत असतील लोक की हा आचारसंहितेचं उल्लंघन केलं म्हणून कारवाई झाली किंवा आचारसंहितेचं उल्लंघन केलं तर कारवाई होईल, आणि ही कारवाई निवडणूक लढवण्यावरती प्रतिबंध सुद्धा आणू शकते, म्हणजे एवढी कडक कारवाई असते. आणि हे कशा कशामुळे ही कारवाई होते किंवा कशा कशामुळे उल्लंघन केलं जातं तर त्या गोष्टी समजून घ्या. इलेक्शन कमिशनने त्यांना स्पष्ट भाषेत सांगितलेलं असतं, जेवढे राजकीय नेते आहेत किंवा जेवढे राजकीय लोक इलेक्शनमध्ये म्हणजे इन्व्हॉल्ड आहेत, उतरलेत निवडणुकांसाठी, त्या सगळ्यांना एक नियमावली जाहीर केली जाते की तुम्ही आचार संहिता लागल्यानंतरची नंतर सरकारी जर असाल, सरकार सत्ताधारी पक्षांना असं सांगितलं जातं की तुम्ही आता इथून पुढे कुठल्याही शासकीय कार्यक्रमाचं उद्घाटन करायचं नाही, कुठल्याही शासकीय कामाची घोषणा करायची नाही, कुठल्याही शासकीय कामाची किंवा सरकारी कामाची तुम्ही लॉलीपॉप दाखवायचं नाही जनतेला आणि फसवायचं नाही. दुसरी गोष्ट, सरकारची वाहनं, महाराष्ट्र शासन वगैरे लिहिलेलं असतं ना, आता तुम्ही बघा नक्की यातल्या काय गोष्टी खऱ्या होतात, काय गोष्टी खऱ्या होत नाहीत, पण सरकारची वाहनं, विमानं, हेलिकॉप्टर ह्या गोष्टी राजकीय प्रचाराला तुम्ही वापरू शकत नाही. जर असं केलं तर तुम्ही आचारसंहितेचं उल्लंघन केलं म्हणून तुमच्यावरती कायदेशीर कारवाई देखील होऊ शकते आणि ही कारवाई तुम्ही निवडणूक लढवू शकत नाही इथपर्यंत देखील होऊ शकते.
आणखी एक गोष्ट आहे, इलेक्शनमध्ये निवडणुकांच्या प्रचारामध्ये मतदाराला तुम्ही भूल थापा देऊ शकत नाही, खोटं बोलू शकत नाही. आता ह्यातल्या किती गोष्टी खऱ्या होतात किती नाही ते येणाऱ्या काळामध्ये किंवा पाठीमागच्या इतिहासामध्ये आपल्याला बघायला मिळाल्याच असतील. आणि पैसे देऊ शकत नाही म्हणजे सिंपल गोष्ट आहे की आचार संहिता म्हणजे ही निवडणूक प्रक्रिया आहे, ही पूर्णपणे भ्रष्टाचार मुक्त झाली पाहिजे, कुठल्याही मतदाराला एक रुपया न देता कसं झाली पाहिजे ह्याच्यावरती हा नियम असतो. परंतु मला भारतामध्ये किती नियमानुसार आपली आचार संहिता लागते किंवा किती नियमानुसार याचं काटेकोरपणे पालन केलं जातं हे तुमच्यापेक्षा चांगलं कोण मला सांगणार आहे? मला कमेंट करून सांगा सगळेजण की आपल्या आपल्या भागामध्ये आचार संहिता किती कडक पद्धतीने लागू असते. मला दोष नाही कोणाचा, मी तुम्हाला प्रश्न विचारतो, ही गोष्ट तुमच्याकडची मला माहिती द्या. तर मित्रांनो, आणि आणखी काय गोष्टी आहेत त्या की ठरवून दिलेलं असते की तुम्ही मतदारांना काही आश्वासन देऊ नका, अशी आश्वासनं देऊ नका जे तुमच्या हातामध्येच नाही आहेत, जे तुम्ही करू शकत नाही किंवा तुमचं सरकार ते करू शकत नाही. आणि जर जे केलं तुम्ही आश्वासन दिलं तर ते तुम्हाला करावंच लागेल. आणि तुमचं परत रात्री 10च्या नंतर प्रचार करू शकत नाही तुम्ही, पब्लिकचाही विचार पाहिजेत ना, माणसांना झोप इम्पॉर्टंट आहे, रात्री 10 नंतर डिस्टर्ब करू शकता तुमच्या प्रचाराचे साऊंड सिस्टम वगैरे सगळं. तर रात्री 10 नंतर तुम्ही आचारसंहितेमध्ये प्रचार करू शकत नाही कुठल्याही प्रकारे. आणि मुळात मला वाटतं की ग्रामीण भागामध्ये रात्री 10च्या नंतर प्रचार चालू असतात, ते वेगळ्या पद्धतीचे, ते कशा पद्धतीचे असतील ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणखी मी बघा कसं आहे माहिती आहे का, जे सत्य आहे ते सत्य आहे, मी कुठल्याही न्यूज चॅनलकडून नाही आहे. त्यामुळे न्यूज चॅनलचं कसं असतं माहिती आहे का, त्यांना ठरवून दिलेलं असतं की तुम्ही एवढे एवढेच बोला, एवढे एवढेच करा, आणि पत्र येतात खूप सारे. तुम्हाला सांगेन नंतर एक एक गोष्ट, एक एक नंतर हळूहळू उघडून मी सगळं न्यूज चॅनलचा काळा चिट्टा सगळा नक्की कसं चालतं आतमध्ये नाही. तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करून ठेवा, येणाऱ्या काळामध्ये खूप खतरनाक कंटेंट आणि व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर आणखी काही गोष्टी आहेत की रात्री 10च्या नंतर प्रचार करू शकत नाही कुठल्याही प्रकारचा, पैसे देऊ शकत नाही कुठल्याही मतदाराला. कुठल्या मतदाराला काही लोक काय करतात की गाड्या देतात, मशिनी देतात, अशी गिफ्ट देतात, गिफ्ट देऊ शकत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत आचारसंहितामध्ये न करण्यासारख्या. आणि आचार संहिता एकदा का लागली तर तुम्हाला कुठल्याही जागेवरती रॅली काढायची असेल किंवा सभा घ्यायची असेल तर ह्या सगळ्या प्रत्येक गोष्टींची तुम्हाला माहिती प्रशासनाला द्यावी लागते. फक्त माहितीच द्यावी लागत नाही, तर ह्या सगळ्यांची परमिशन तुम्हाला प्रशासनाकडून घ्यावी लागते. जर अशा प्रकारची कुठलीही परमिशन तुमच्याकडे नसताना तुम्ही रॅली घेतली, सभा घेतली ना, तर तुमच्यावरती आचार संहिता भंग केल्याप्रकरणी कारवाई होऊ शकते आणि तुम्हाला निवडणूक लढवण्यापासून वंचित राहू शकता. तर ह्या सगळ्या गोष्टी लागते आहेत. आणि आचार संहिता आज रात्री मोस्टली किंवा उद्या एक जास्तीत जास्त आज किती तारीख आहे, 14 तारीख आहे, 15 ते 16 तारखेच्या आतमध्ये लागून जाईल. तुम्हाला मी लिहून देतो, असं काही कोणी असं डेडलाईन वगैरे आली नाही, पण ह्या 2-3 दिवसात आचार संहिता लागेल. कारण मागच्या ज्या 8-10 दिवसामध्ये, 8 दिवसामध्ये ज्या सरकारची घाई चाललेली आहे की सरकारी कामांची, शासकीय कामांची हे करणं, काय बोलतात आपण, काय बोलू शकतो, उद्घाटन करणं किंवा सरकारी कामाची घोषणा करणं, प्रतिज्ञापत्र काढणं, राजपत्र काढणं, या सगळ्या गोष्टींची ज्या घाई चाललेली आहे ह्या घाईमुळे एक दोन दिवसामध्ये आचार संहिता लागेल याची 100% गॅरंटी. आणि एकदा का आचार संहिता लागली की maratha समाज आणि dhangar समाज दोन्ही समाज ध्यान ठेवून ऐका, तुम्हाला आरक्षण मिळणार नाही. आता थोडक्यात ते झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा आणि जनतेला सांगा, जेणेकरून येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता कन्फ्यूज राहणार नाही आणि त्यांचं जनतेचं भ्रमित न राहता ते मुक्तपणे मतदान करू शकतील. तर जे जे नेतृत्व करत असतील dhangar समाजाचं, maratha समाजाचं, ह्यांनी आपापल्या भूमिका जाहीर कराव्यात आचार संहिता लागायच्या अगोदर. कारण एकदा का आचार संहिता लागली तर मुश्किल आहे. आणि आता मला असं कळलं आहे की eknath shinde साहेब आहेत ते maratha समाजाच्या सगळ्या सोयऱ्यांचं शब्द टाकण्यामध्ये, कायद्यामध्ये शब्द टाकण्यामध्ये इंटरेस्टेड आहेत, परंतु काही आमदारांनी आणि काही मंत्र्यांनी त्यांना विरोध केलेला आहे. तर त्याच्यावरती आपल्या येणाऱ्या काळामध्ये नक्की व्हिडिओ पाहायला मिळेल. तर तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा आणि तुमचं मत आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नक्की लिहा. मी तुमच्या प्रत्येक कमेंटला उत्तर देतो. जय शिवराय, जय मल्हार.